मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मराठवाड्यातल्या महापुराबद्दल बोलणार आहोत. ही गोष्ट एवढी साधी नाही आहे. ही कहाणी आहे दुष्काळात कायम होरपळलेल्या भूमीवर आभाळ कोसळल्याची. जिथं नेहमी लोक टपोऱ्या ढगांकडं पाऊस कधी पडेल या नजरेनं बघतात ना, तिथं यावेळी ढग फुटून नदीसागरासारखा पाऊस बरसला. मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यांमध्ये लातूर, धाराशिव, बीड, परभणी, नांदेड, जालना, हिंगोली आणि संभाजीनगर हे जिल्हे नेहमी पावसासाठी बदनाम, पण यावेळी उलटच झालं. तब्बल 12 दिवस आभाळ फाटल्यासारखा पाऊस झाला. 50 लाख हेक्टरपेक्षा जास्त शेती धुवून गेली. सोयाबीन, तूर, कापूस, ऊस, टोमॅटो, ज्वारी काय उरलं नाही. शेकडो घरं कोसळली, हजारो जनावरे वाहून गेली. जवळपास 2500 गावं या पुरानं ग्रासली. जूनपासून 25 सप्टेंबरपर्यंत 86 लोकांचे प्राण गेले. मित्रांनो, सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे राज्य सरकारकडं ओल्या दुष्काळाची व्याख्याच नाही. दुष्काळ आला तर काहीसा निकष आहे, पण पुरासारखा पाऊस आला तर सरकारचं उघड पंचनामे सुरू आहेत, पण यंत्रणा अजून सावरलेली नाही. लातूर धाराशिवचा भूकंप पाहिलेल्या लोकांनी या परिस्थितीशी तुलना केली आहे. ते म्हणतात भूकंपाचा धक्का वेगळा होता, पण यावेळी आभाळ कोसळल्यासारखं झालंय. यावरूनच परिस्थिती किती गंभीर आहे ते कळतं. 23 सप्टेंबरला मंत्रिमंडळ बैठकीनंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री फील्डवर जा असा सूचना देऊन बाहेर पडले. दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री सोलापुरात. पंकजा मुंडे, दत्ता भरणे, प्रताप सरनाईक यांच्या सकट अनेक मंत्री लाव्या जाम्यासह फिरत होते. पण मित्रांनो, प्रश्न असा आहे, हे दौरे उपयोगी पडतात का? ज्येष्ठ नेते sharad pawar यांनी सांगितलं, मंत्री आले की जिल्हाधिकारी, तहसीलदार यांना राजशिष्टाचारात वेळ द्यावा लागतो. पायलट गाड्या, सुरक्षा, स्वागत निवास या तयारीतच यंत्रणा गुंतते, पण खरं मदत कार्य मग मागं राहतं. विरोधकांचे दौरे सुरूच आहेत, म्हणजे सरकारी यंत्रणा मदतीपेक्षा राजकीय नेत्यांना सांभाळण्यात व्यस्त आहे. मित्रांनो, पुरात सर्वस्व गमावलेला शेतकरी मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारतो, कर्जमाफी कधी देणार, हेक्टरी किती मदत मिळणार, तर त्याला हे राजकारणी आहेत असं म्हणत पोलीस स्टेशनला ओढलं जातं. काही मंत्री म्हणतात आम्ही गोट्या खेळायला आलोय का, हे काय बोलणं झालं का? असंवेदनशीलता तर हद्दपार झाली. धाराशिव जिल्ह्यात तर पूरग्रस्तांना दिलेल्या मदतीच्या पिशवीवरती राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde आणि मंत्री प्रताप सरनाईक यांचा फोटो आहे. अरे, आपत्तीच्या काळातही प्रचाराची तहान. विरोधकांनी लगेच टीका केली आणि सरनाईक यांच्या अंगलट आलं हे प्रकरण. मित्रांनो, मार्च 2023 पासून 14,000 कोटींची मदत थकीत आहे. जाहीर झालेली मदत शेतकऱ्यांच्या हाती पोहोचलेली नाही. म्हणजे कागदोपत्री मदत आहे, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खिशात काहीच नाही. सरकारची जोई फाटकी निघाली. विरोधक हेक्टरी 50,000 मदत मागत आहे, कुणी अजून जास्ती मागताय. पण खरी गोष्ट अशी आहे, खरीपासोबत रब्बीचा हंगाम गेलाय, माती वाहून गेली, पुढचे 2 ते 5 वर्ष शेत पुन्हा सुपीक होणारच नाही. 1993ला लातूर धाराशिवला भूकंप झाला तेव्हा राजकीय भेद विसरून सगळे नेते एकत्र आले होते. यावेळी तशीच एकजूट हवी.
सरकारनं sharad pawar, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात यांच्यासारख्या अनुभवी नेत्यांना सोबत घ्यायला हवं. हा पाऊस म्हणजे हवामान बदलाचा इशारा आहे. अवर्षणग्रस्त भागात महापुराचं संकट हे नैसर्गिक संकेत आहे. नदीजोड प्रकल्प, धरण व्यवस्थापन, पर्यावरणीय अभ्यास हे सगळं गांभीर्यानं करायला हवं. पंचनाम्यांच्या जुन्या पद्धती बदलायला हव्यात. कागदोपत्री खेळ नको. शेतकऱ्यांच्या पाठीशी खऱ्या अर्थानं सरकार, विरोधक, उद्योजक, शहरी जनता उभी राहायलाच हवी. मित्रांनो, कवी कुसुमाग्रजांनी म्हटलंय ना, पाठीवरती हात ठेवून तुम्ही फक्त लढ म्हणा, शेतकरी घाम गाळायला तयारच असतो, त्याला फक्त थोडं बळ, थोडी हिंमत हवी आहे. सरकार, समाज सगळे मिळून त्याला साथ दिली ना तर तो पुन्हा उभा राहील, घर बांधेल, शेत उभं करेल, सोनं पिकवेल. या सगळ्या गदारोळात एक चांगली गोष्ट पाहायला मिळाली. धाराशिवचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर परांडा तालुक्यात पुराच्या प्रवाहात अडकलेल्या नागरिकांना NDRF सोबत रात्रीच्या अंधारात स्वतः उतरून बाहेर काढतात. लोकप्रतिनिधी म्हणजे फक्त भाषण करणारा नाही, तर प्रत्यक्षात मदत करणारा खासा आदर्श दाखवला पाहिजे. मराठवाड्यात शेतकरी धीराचा आहे, पण यावेळी त्याच्या खांद्यावरचं ओझं प्रचंड जड आहे. सरकारनं, विरोधकांनी सगळ्यांनी थांबून विचार करायला हवा. आपत्तीचा राजकीय तमाशा नको, खरं काम, खरं मदतकारी हवं. आपत्ती ही राजकारणाचा विषय नाही, तर माणुसकीचा कस आहे. काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.